नमस्कार, Kiyanshi Creationsमध्ये आपलं स्वागत आहे. मी काजल. आज मी स्वस्तिक काढत आहे. अगदी सोप्या पद्धतीने इथे मी सांगणार आहे. इथे मी सरळ एक रेष मारून घेतलेली आहे अकरा इंचाची आणि त्याला मध्य काढून घेतलेला आहे आणि त्या हिशोबाने त्याला दुसऱ्या बाजूनेही प्लसमध्ये लाईन मारून घेतलेली आहे. इथं इथे तुम्ही बघू शकता. आणि ही जी डिझाईन आहे त्या छोट्या छोट्या ह्या न्यू बिगनरसाठी खूप छान आहेत. तुम्ही हे बघून ट्राय करू शकता. आणि इथे तुम्ही बघू शकता मी दोन रेषांमधला सेंटर काढत आहे आणि नंतर हा सेंटर आपण जॉईन करून घेणार आहे. तर मला बरेच असे मेसेज आलेले की मी क क्लास वगैरे घेते का, तर नाही, मी क्लास नाही घेत. मीही स्वतः कोणतीही गोष्ट विदाऊट क्लासची शिकलेली आहे. माझ्या जे पण मी काय अपलोड करत आहे या चॅनलवरती त्या सगळ्या गोष्टी ह्या विदाऊट क्लासच्या आहेत. आणि ते तुम्ही बघू शकता जी आपण लाईन मारून घेतलेली, रेष मारून घेतलेल्या स्वस्तिकसाठी त्याच्या प्रत्येक रेषेवरती एक एक इंचावरती मी खून करून घेत आहे टेपने. एक एक इंचावरती खून केल्यानंतर या एका रेषेचा डॉट मार्किंग हे दुसऱ्या रेषला दुसऱ्या रेषच्या टोकाला जॉईन करून असं हे ड्रॉ करून घ्यायचं आहे. आणि तयार झाल्यानंतर पुढे त्याला शेप देण्यासाठी अजून प्रत्येक लाईनवरती एक एक इंचावरती मी मार्किंग करत आहे. आणि त्यानंतर आपण ते जे बॉक्स आहे ते जे स्वस्तिक दिसणार आहे ते कंप्लीट होणार आहे. तर ते तुम्ही बघू शकता, ते प्रत्येक टोक हे प्रत्येक डॉटला जोडून घ्यायचं आहे. आणि तुम्ही बघू शकता अशा रीतीने आपलं हे स्वस्तिक तयार झालेलं आहे. आता हे तुम्हाला कळून नाही येणार, पण यावरती वुलन स्टिक झाल्यानंतर ते कळून येईल. तर जे काही मी इरेज करायचं होतं ते इरेज करून कटिंग करून घेतलेलं आहे आणि ते मी त्यावरती वुलन चिटकवण्यासाठी घेतलेले आहे. तर पहिल्यांदा तर ग्रीन कलरने बॉर्डर करायचं होतं, त्यामुळे एक कलर हातात घेतला तर पूर्ण त्याचं काम संपवायचं असं माझं असतं. तर ग्रीन कलरने पूर्ण मी बॉर्डर करून घेत आहे. तुम्हाला ज्या कलरची करायची असेल तुम्ही करू शकता. हे माझं ऑर्डर ऑर्डर वर्क आहे. सो त्यांच्या रिक्वायरमेंटनुसार इथे मी ग्रीन आणि रेड, येल्लो अशा तीन कलर्सनी हे स्वस्तिक बनवणार आहे. तर कलर देताना एवढं लक्षात ठेवायचं की जर आपण फक्त दोनच कलर यूज करणार आहे तर एक एक जो जागा आहे ती सोडून आपल्याला कलर फिल करायचा आहे, जसं की तुम्ही बघू शकता. आणि ही डिझाईन अशा छोट्या छोट्या डिझाईन्स तुम्ही ट्राय करू शकता, त्यासाठी क्लास लावण्याची काहीही गरज नाही आहे मला तरी वाटतं. आणि ते तुम्ही बघू शकता छान असं स्वस्तिक तयार झालेलं आहे. आवडल्यास नक्की तुम्ही ट्राय करा. चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक कमेंट करायला विसरू नका व्हिडिओ आवडल्यास. आणि हा व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.